नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेपाळची भारत सरकारकडे कांदा पाठवण्याची मागणी तर काय आहे संपूर्ण सविस्तर बातमी आपण थोडक्यात पाहूयात. भारत सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने शेजारील देशांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. या निर्णयामुळे नेपाळसह शेजारील देशांमध्ये कांदा दरात मोठी वाढ झाली आहे. नेपाळ हा अन्नधान्यासह कांदा आणि अन्य भाजीपाल्यासाठी पूर्णतः भारतावर अवलंबून आहे. नेपाळ सरकारने भारत सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयावर चीनकडून कांदा मागवला, मात्र हा कांदा चवीला चांगला नसल्याने नेपाळकडून त्याची आयात थांबवण्यात आली असून भारताकडील कांदा निर्यात पूर्ववत करण्यासाठी नेपाळ सरकारकडून विनंती केली जाणार आहे. नेपाळ सरकारच्या उद्योग मंत्रालयाकडून अधिकृतरित्या भारत सरकारला ही विनंती करण्याबाबत स्थानिक वृत्तपत्रामध्ये म्हटले गेलेले आहे. नेपाळमधील आघाडीच्या वृत्तपत्राने दिलेल्या वृत्तानुसार नेपाळ सरकारने उद्योग मंत्रालयाच्या अधिकाऱ्याने म्हटले आहे की भारतीय कांदा व्यापाऱ्यांना विनंती करत नेपाळ सरकार लवकरच भारत सरकारला कांदा निर्यातीसाठी राजी करणार आहे. भारतात गहू आणि तांदळावर निर्यात बंदी असताना देखील भारत सरकारकडून नेपाळला गहू आणि तांदळाची निर्यात सुरू आहे. अगदी त्याच पद्धतीने कांदा पुरवठा करण्यासाठी नेपाळ सरकार भारताला राजी करणार आहे, असे या अधिकाऱ्याने वृत्तात म्हटलेले आहे. 8 डिसेंबर रोजी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नेपाळमध्ये कांदा तुटवडा निर्माण झाला असून दरवाढ आटोक्यात आणण्यासाठी नेपाळ सरकार भारत सरकारला ही विनंती करणार आहे. चीनच्या कांद्याची चव नाही. भारतीय कांदा चिनी कांद्यापेक्षा महाग असूनही नेपाळी बाजारात लोकांची त्याला मोठी पसंती मिळत आहे. नेपाळ चीनकडून काही प्रमाणात कांदा मागवत आहे, मात्र त्या कांद्याला चव नसल्यामुळे ग्राहक त्याची खरेदी करण्यास नापसंती दर्शवत आहे. वृत्तात म्हटल्याप्रमाणे नेपाळी व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की चीनच्या कांद्याला चांगली चव नाही, त्यामुळे नेपाळी बाजारात ग्राहकांकडून चिनी कांद्याला मागणी नाही. नेपाळी ग्राहक जास्त किंमत देऊनही आपल्याकडील शिल्लक साठ्यातील भारतीय कांदा खरेदी करत आहेत. त्यामुळे भारत सरकारने नेपाळ सरकारची विनंती मान्य न केल्यास नेपाळमध्ये मोठी कांदा टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. नेपाळ चीनकडून मोठ्या प्रमाणात कांदा आयात सुरू केलेली तरी दूरच्या वाहतुकीसाठी तो मिळण्यास विलंब होणार आहे. भारत सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यानंतर मागील आठवड्यात नेपाळमध्ये 1 किलो कांद्यासाठी ग्राहकांना 200 रुपये मोजावे लागत होते. तर भारत सरकारने लवकरात लवकर कांद्यावरील निर्यात बंदी हटवून लवकरात लवकर कांदा निर्यात सुरू केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला देखील त्याचा थोडा फायदा होईल आणि कांद्याची घसरण जी आहे ती थांबेल.